सर्वांना नमस्कार. Kalpita's Kitchen And Vlogs तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण अतिशय इंटरेस्टिंग अशी रेसिपी तयार करणार आहोत, जिचं नाव आहे कोंदीचे लाडू. ही रेसिपी तिळापासून बनवली जाते. ह्या रेस ह्या रेसिपीला कोंदीचे लाडू असे का म्हणतात ते तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर कोंदीचे लाडू बनवण्यासाठी मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत. रेसिपी खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर आपण घेतली आहे पाऊण वाटी साखर. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता. त्यानंतर आपण छोट्या वाट्यांमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन आणि एक वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे. तीळ आपण अर्धवट काढून घेतलेले आहेत. यानंतर आपण यात टाकूया एक चमचाभर तूप. तूप याकरिता हे आपले जे तीळ आहेत ते अजून नीट बारीक होतील. आता मी यात पाच ते सहा अक्रोड टाकत आहे. तीळ बारीक करत असताना मी अगदी थोडेसे तूप टाकले होते, त्यामुळे कसे क्रीमी टेक्स्चर आले आहे. मी साखर पण मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. एका पॅनमध्ये मी पन्नास ग्राम तूप घेत आहे. सर्व साहित्य जवळपास अर्धा किलोच्या आसपास आहे, तरीही फक्त पन्नास ग्राम तुपामध्ये हे लाडू कसे बनणार आहेत, खूपच सुंदर असे होतील. तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्यात मी आता टाकत आहे छोटी एक वाटी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठानंतर आपण यात टाकणार आहोत एक छोटी वाटी बेसन. गव्हाचं पीठ आणि बेसन आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे रंग बदलेपर्यंत. आमच्याकडे कोंदीचे लाडू म्हणजेच तीळ भाजून त्याला बारीक करून साखर किंवा गूळ टाकून इलायची पावडर टाकून लाडू बनवतात, त्यालाच कोंदीचे लाडू म्हणतात. आणि मी थोडंसं याच्यामध्ये व्हेरिएशन केलेलं आहे. गव्हाचं पीठ आणि बेसनाला छान आता तूप सुटलं आहे आणि छान भाजल्या जात. बेसन छान भाजलेले आहे, त्याचा कलर पण चेंज झाला आहे, थोडासा ब्राऊन झालेला आहे. यानंतर या मिश्रणात आपण एक वाटी मिल्क पावडर टाकूया. मिल्क पावडरमुळे खूप चांगली चव येते लाडूंना. आपण पॅनमध्ये गव्हाचं पीठ, मिल्क पावडर आणि बेसन जे भाजलं होतं ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचे आहेत आपण जे तीळ भाजून बारीक पावडर केली होती ती तिळाची पावडर. तीळ पावडर टाकल्याच्या नंतर आपण यात पिठी साखर टाकून घेत आहोत. आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र नीट मिसळून थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. कारण काय तर बाजूला ठेवल्याच्या नंतर त्याला तूप सुटतं आणि लाडू चांगल्या प्रकारे वळले जातात.
तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती चांगल्या प्रकारे मिक्स झालं आहे. हा मी हातात घेऊन बघते आहे तर त्याचा गोळा पण तयार झालेला आहे. याचा अर्थ असा की आपण लाडू वळू शकतो आता. तर तयार आहेत आपले कोंदीचे लाडू. हे लाडू आमच्याकडे साधारण लिंबा एवढे बनवतात. तशी पद्धतच आहे आमच्याकडे कोंदीचे लाडू एवढे बनवण्याची. तर ही संक्रांत स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे संक्रांत स्पेशल लाडू कसे बनवतात ते पण सांगा.